नमस्कार मित्रांनो, दिल्लीतल्या स्फोटामुळे एक महत्त्वाची बातमी झाकली गेली. इंडियन एक्सप्रेसमध्ये एक मोठी बातमी प्रसिद्ध झालेली होती. बातमी अर्थातच बंगाली मतदारांची आहे. त्याचं शीर्षक आहे, "How can we rush back like this? Mumbai to Kochi, workers from Bengal worry over SIR." म्हणजे बंगाली कामगार चिंतेत आहेत मुंबईपासनं कोचीपर्यंत, हैदराबादपासनं चेन्नईपर्यंत, की बंगालमध्ये SIR चालू असताना आम्हाला मतदार यादीत आमचं नाव नोंदवण्यासाठी जाण्याची तसदी घ्यायची तर आम्हाला हजारो रुपये खर्च करावे लागतील. रेल्वेचं रिझर्वेशन मिळवणं तेही या आत्ताच्या सणासुदीच्या काळामध्ये अतिशय मुश्किल आहे आणि गावाला जायला 2-2 दिवस लागतील आणि तिथे जाऊन नोंदणी करायला, मग नोंदणी करून पुन्हा कामावर यायचं आणि पुन्हा मग बंगालमध्ये लवकरच निवडणुका आहेत, 2026मध्ये फेब्रुवारी मार्चमध्ये निवडणुका असतील, तेव्हा निवडणुकात पुन्हा जायचं, हा खर्च परवडणारा नाहीये आणि म्हणून त्यांनी टाहो फोडलेला आहे. आणि या टाहोमुळे तमाम पुरोगामी माध्यमांना त्यांच्या काळजाला पाझर फुटलेला आहे. आता लक्षात घ्या, ही बातमी का महत्वाची आहे. बातमीचे आणखीन काही पदर ओलांडून दाखवतो. याच बातमीत पुढे पहिलं नाव त्यांनी दिलेलं आहे अशी तक्रार करणारा, त्याचं नाव आहे जैरुल मंडल. आता हा जैरुल म्हणजे जय नाहीये, जय झहीर उल मंडल. जैरुल म्हणजे झहीरुल. आमच्याकडे पण एक इलेक्ट्रिशियन का टेक्निशियन यायचा आणि आमचा कॉन्ट्रॅक्टर, त्याचं नाव काय आहे विचारायला, जिया नाव आहे, जिया जिया. पण ते जिया नव्हतं, ते झिया नाव होतं. तसाच हा झहीरुल मंडल आहे आणि हा झहीरुल मंडल 28 वर्षाचा आहे आणि तो काम करतो त्या ठिकाणून बंगालला जायला त्याला अतिशय पैसे नाहीयेत आणि त्यामुळे तो कसा जाणार असा प्रश्न त्यांनी विचारलाय. दुसरं नाव त्यांनी दिलेलं आहे, त्याच्यात पुन्हा म्हणजे त्याच्यात त्यांनी हे सगळं त्यांचं म्हणणं आहे की 9 डिसेंबरला पहिली यादी प्रसिद्ध होणार आहे, कारण 4 नोव्हेंबर ते 4 डिसेंबर या काळात SIR बंगालमध्ये होणार आहे आणि ते झाल्यानंतर 9 डिसेंबरला पहिली यादी प्रसिद्ध होणार आहे आणि मग त्याच्या विरुद्ध ज्यांना अपील करायचं आहे त्यांना ती 8 जानेवारी 26 पर्यंत आणि मग 7 फेब्रुवारीला हे बंगालमधली फायनल मतदार यादी स्पष्ट होणार आहे. आणि त्यामुळे जर बंगालमध्ये तुम्ही नसाल तर तुम्हाला 4 नोव्हेंबर ते 4 डिसेंबरच्या आत जाऊन नोंदणी करणं आवश्यक आहे. या बातमीमध्ये पुढचं नाव आहे 22 वर्षाचा हबीबुल्ला विश्वास, मंडल विश्वास, नावं सगळी, पण नावं झहीरुल हबीबुल्ला. तो केरळच्या कोचीमध्ये काम करतो आणि तो मुर्शिदाबाद आहे. या सगळ्या भागात मुस्लिम लोकसंख्या 55%, 60%, कुठे 80% अशी आहे. आणि तो आत्ता दुर्गापूजेनंतर, दुर्गापूजेला याचं काय काम होतं मला कल्पना नाही, पण कदाचित सणासुदीचे दिवस असतील म्हणून तो केरळमध्ये परतला आणि आत्ताच कामावर परतल्यावर पुन्हा बंगालला जायचं म्हणजे कसं जायचं हा प्रश्न त्याला पडलेला आहे. मग तिसरं नाव आहे बेंगळुरूमध्ये 58 वर्षाचा सुतार शेख शहजादा, यालाही कलकत्त्याला जायचं आहे. तो तातडीने कलकत्त्याला निघालेला आहे आपल्या मुलीसह, कारण त्याला रजिस्ट्रेशन करायचंय. मग चौथं उदाहरण आहे मुंबईच्या मालाडमध्ये 35 वर्षाचा मसीबूर मल्लिक. म्हणजे बघा, इंडियन एक्सप्रेसला सगळ्यांची जी दया आलेली आहे ती सगळी अशाच भागातल्या लोकांची आलेली आहे आणि त्याच्यातनं ही गोष्ट स्पष्ट होते. पुन्हा अहमदाबादमध्ये पाचवं उदाहरण आहे अब्दुल राऊफ यकूब शेख. म्हणजे याच्यामध्ये काहीतरी पॅटर्न आहे हे मी तुम्हाला सांगायची गरज नाही. मला प्रश्न पडतो, हे सगळे याकूब, झहिरुल वगैरे जे सगळे लोक आहेत हे जर मुंबईत राहतायत, बेंगळुरूमध्ये राहतायत, कोचीनला राहतायत, हैदराबादला राहतायत, अहमदाबादला राहतात, तर यांना मुंबईमध्ये मतदान करायची काय लाज वाटते? इथे कदाचित त्यांच्याच मतावर बाळासाहेबांचा मुलगा मुंबई वाचवू शकेल, पण त्यांना त्यांच्या मानलेल्या बहिणीच्या गावाला जाऊन मतदान करायची घाई का आहे? तिथे नोंदणी करायची घाई का आहे? मला हा प्रश्न पडतो, कारण हे सगळे लोक जर मुंबईमध्ये, कोचीमध्ये, बेंगळुरूमध्ये, हैदराबादमध्ये कामाला आले असतील, याच्यातनं एक गोष्ट स्पष्ट होते, ममता बॅनर्जींच्या राज्यामध्ये नोकऱ्या नाहीयेत, रोजगार नाहीयेत, तिकडे लोकसंख्या फक्त वाढवली जाते, आयदर पैदा करून किंवा बाहेरनं आयात करून, बांगलादेशातून, म्यानमारमधून रोहिंग्यांना आयात करून आणि मग ती देशभरात एक्सपोर्ट पाठवली जाते. पण विशेष म्हणजे जे लोक मुंबईमध्ये, कोचीमध्ये, अहमदाबादमध्ये, बेंगळुरूमध्ये कोणी 5 वर्ष, कोणी 10 वर्ष, कोणी 15 वर्ष कोणी राहत आहेत, त्यांना मतदानाला बंगालमध्ये का जायचंय मला हे कळत नाहीये. का मुंबईमध्ये त्यांचं नाव आहे, कोचीमध्ये आहे, इतर ठिकाणी आणि बंगालमध्येही ते नाव आहे आणि निवडणूक काळात तिथे जाऊन मतदान करायला कदाचित पैसे मिळत असतील, हे तर त्याच्या मागे कारण नाही ना.
का त्यांना भीती आहे की जर मुंबईमध्ये, बेंगळुरूमध्ये किंवा कोचीमध्ये SIR जेव्हा ती, कारण देशभर होणार आहे, ती जेव्हा केली जाईल तेव्हा त्यांच्याकडच्या ज्या डॉक्युमेंट्स आहेत, जी कागदपत्र आहेत, ती त्यांना मतदार ठरवण्यात अडथळा आणतील अशी तर भीती त्यांना नाहीये. म्हणजे मला हे कळत नाहीये की जर तुम्ही देशाच्या कुठल्याही भागात जाऊ शकता, राहू शकता, कायदेशीररित्या, बेकायदेशीररित्या चौथ्या मजल्यावरच्या झोपडीत राहू शकता, अनधिकृत चाळीत राहू शकता, तिकडे तुम्ही तुमचं नाव नोंदवू शकता, मतदान करू शकता. आणि अनेकदा अशी शक्यता आहे की जर तुम्ही महाराष्ट्रात किंवा गुजरातमध्ये किंवा गोव्यामध्ये किंवा अशा राज्यामध्ये जर स्वतःची नोंदणी केली असेल तर तुम्हाला त्या सरकारकडनं मिळणारे फायदे, अधिक चांगल्या दर्जाच्या सुविधा, शैक्षणिक सुविधा. आज बघा मुंबई महापालिकेच्या सगळ्यात जास्त शाळा हिंदी माध्यमाच्या आहेत, उर्दू माध्यमाच्या आहेत, कारण मराठी माध्यमातली म्हणजे मराठी लोकसंख्याही कमी झाली आणि ती मुलंही आता इंग्रजी माध्यमाच्या शाळेत, कॉन्व्हेंटमध्ये वगैरे जाऊ लागले आणि त्यामुळे महापालिकाच्या शाळांची संख्या ही परप्रांतीयांसाठी सगळ्यात जास्त आहे. तीच गोष्ट आरोग्य सुविधांची आहे. मुंबई महानगरपालिकेच्या रुग्णालयात जाऊन बघा, त्याच्यात सगळ्यात जास्त रुग्ण असतात हे बरेचदा महाराष्ट्राबाहेर ज्यांचा जन्म झालेला आहे, जे मुंबईत राहतात आता किंवा महाराष्ट्रात इतरत्र राहतात त्यांची संख्या. मी याच्या मागे चूक का बरोबर हे करत नाहीये. माझा मुद्दा फक्त एवढाच आहे की हे लोक जर मुंबईत, दिल्लीमध्ये, कलकत्त्याच्या बाहेर, म्हणजे सॉरी मुंबई, दिल्ली, मद्रास, चेन्नई, बेंगळुरूमध्ये राहतात तर त्यांनी तिथे मतदान करावं. त्यांना बंगालमध्ये मतदानाला जायची गरज काय, किंवा त्यांना तिथे जाता येत नाही म्हणून इंडियन एक्सप्रेसला छाती बडवायची गरज काय? तर म्हणून मला असं वाटतं कुठेतरी या SIR मुळे या सगळ्या लोकांची पोलखोल होण्याची भीती निर्माण झालेली आहे. कारण मतदार याद्यांमध्ये दोन्ही ठिकाणी नोंदणी करून जेव्हा इथे निवडणुका असतील तेव्हा इथे मतदान करायचं, तिथे निवडणुका असतील तेव्हा तिथे मतदान करायचं, हा जो सगळा खेळ चालू होता तो खेळ SIR मुळे चालेलच असं नाही. SIR पूर्ण झालं की लगेच मतदान आहे आणि त्यामुळे बंगालमध्ये मतदान करता येणार नाही. बंगालमध्ये मतदान करता आलं नाही तर मग पुढच्या निवडणुका कधी आहेत हे माहिती नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की या SIR मुळे बंगालमध्ये बऱ्याच गोष्टी समोर येत आहेत. बिहारमध्येही निकालांच्या दिवशी स्पष्ट होणार आहे की SIR मुळे नेमका तिथे काय फरक पडलाय. पण बिहारपेक्षा जास्त धमाल बंगालमध्ये येणार आहे. आसाममध्ये SIR करणार नाहीयेत, कारण आसाममध्ये त्यांच्या नागरिकत्वाच्या बाबतीत जो घोळ घालून ठेवलेला आहे, कारण तिथे 71 सालाच्या पूर्वी कुठल्याही देशातनं आलात, म्हणजे बांगलादेशमधनं आलात, पूर्व बंगाल, पूर्व पाकिस्तानातनं आलात तरी तुम्हाला आसाममध्ये तुम्हाला तिथे भारताचं नागरिकत्व तुम्हाला कन्सिडर करण्यात येतं आणि त्यामुळे तिथे SIR नाहीये. पण बंगालमध्ये या SIR मुळे खूप मोठा फरक जाणवणार आहे. त्यामुळे या बातम्या कितीही लपवण्याचा प्रयत्न केला किंवा कितीही वेगळ्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न केला, ह्युमन इंटरेस्ट स्टोरी म्हणून, कोणाची कारुण्यने भरलेली कहाणी म्हणून सांगायचा प्रयत्न केला तरी या बातम्यांकडे लक्ष ठेवा अशी माझी तुम्हाला विनंती आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती. तुर्तास इथे थांबतो. पाहत रहा MH48.